नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 2 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकाळी 150 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण 1300 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी अवकाळी 3494 क्विंटल, जास्तीत दर 1920 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1550 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकाळी 1210 क्विंटल, जास्तीचा दर आहे 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकाळी 10409 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी अवकाळी 3952 क्विंटल, जास्तीत दर.